नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, कालच्या एवढीच ट्रॅक्टरची लाईन आहे, जवळपास वीस लाईन या ट्रॅक्टरच्या अशाच उभ्या लाईन आहे. त्याच्यामुळे मित्रांनो वीस येत्या, कारण याच्यामध्ये लईत लई सोळा ते सतरा नग बसते एका लाईनीमध्ये आणि जवळपास चार लाईन या पिकअपच्या आहे, बाकी अजून वेटिंगला लाईन आहे. मित्रांनो बघू सरासरी आवक तेवढीच आहे. बाजारभाव काय चालत आहे पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल. एकूण सरासरीचा बाजारभाव अंदाज येईल आणि हायेस्ट लोएस्ट क्वालिटीचे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील. जे टॉप क्वालिटीचे ते पण बघायला मिळेल मित्रांनो. आणि जवळपास जे हायेस्ट मीडियम खाद क्वालिटी त्याचे पण बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील आपल्या चॅनलवरती. त्यामुळे चॅनलला कनेक्ट राहा, सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद. ट्रॅक्टरमध्ये निलाव चालू झाले मित्रांनो. ट्रॅक्टरमधील बाजारभाव जाणून घेऊ क्वालिटीनुसार. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नंतर पिकअपचे पण व्हिडिओ आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या शिवजयंती असल्या कारणाने मार्केट फक्त एक सतरा ते सकाळच्या सत्रात, दुपारून मार्केट बंद आहे. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद करून घ्यावी. सकाळच्या सत्रात मार्केट आहे. याची क्वालिटी मित्रांनो मीडियम साईजमध्ये क्वालिटी ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता. काय झाला, किती झाला आपला? नाही, चोवीस नव्वद. कुठला आहे कांदा? अकराळ्याचा. चोवीसशे नव्वद, two thousand four hundred ninety rupees. Quality बघू शकता मित्रांनो. हा मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेली माऊली काल?
सत्तावीस एक्केचाळीस.
सत्तावीसशे एक्केचाळीस. कुठला आहे कांदा?
मत्तेवाडी.
मतेवाडीचा कांदा आहे. गरवा आहे का?
हा.
ठीक आहे, चालेल. सत्तावीसशे two thousand seven hundred forty one rupees. वॉलसर कांदा आहे मित्रांनो. काल सव्वीसशे, आज चांगला गेला. ठीक आहे, चालेल. चला, काय गेले माऊली? तेवीसशे एकसष्ट रुपये. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी सुपर रेड कलरमध्ये मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय झाला काका?
सत्तावीसशे. किती झाले हो? सत्तर.
सत्तावीसशे सत्तर. कुठला आहे कांदा? बहादुरीचा कांदा आहे. सत्तावीसशे सत्तर, two thousand seven hundred seventy rupees. Red कलरमध्ये farmasset karannikhade. काय भाव झाला? तेवीसशे एक्क्याण्णव, two thousand three hundred ninety one rupees. Quality बघू शकता कांद्याची. उन्हाळे का?
नाही,
लालच आहे. ठीक आहे, चालेल चालेल. पंचवीसशे सत्तर. मोठ्या साईजमध्ये कांदा, जवळपास पंचावन्न प्लस साईज आहे. पंचवीसशे सत्तर वॉलसर कांदा आहे. कुठला दादा कांदा? बहादुरीचा. ठीक.
आपला सव्वीसशे एकावन्न गेला बघ.
शिंदवड का?
हा, तो
सव्वीसशे एकावन्न रुपये.
सव्वीस सव्वीस.
सव्वीसशे. उन्हाळे का का गावठी? कुठला आहे कांदा? कुठला कांदा आहे दादा? कुंभारीच. ठीक, सव्वीसशे झाला ना? ओके. काय भाव झाला दादा? किती झाला?
हा किती झाला? तेवीसशे. ठीक आहे, मीडियम साईज मध्ये तेवीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता. काका काय झालं हा?
एकोणतीस सत्तर.
एकोणतीसशे सत्तर रुपये, two thousand nine hundred seventy rupees. कुठला आहे कांदा? रेडगावचं. बियाणं कोणतं आहे दादा?
घरगुती.
घरगुती बियाणं आहे. ठीक आहे, घरगुती एकोणतीसशे सत्तर रुपये. मीडियम साईज मध्ये रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव झाला दादा? सव्वीसशे ऐंशी. कुठला आहे कांदा? तळेगावचा. दादा काय भाव झाले दादा? किती का? पंचवीसशे account, two thousand five hundred fifty one rupees. Medium size मध्ये रेड कलर. कुठला दादा कांदा? बहादुरी, तिसगाव बहादुरी. काय भाव झाला दादा? रेड कलर मध्ये सुपर, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. कुठला कांदा? अठ्ठावीसशे पन्नास. कुठला? सिंदवडचा. ओके, चालेल चला. बोलूया. तेवीसशे रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, टू थाउजंड थ्री हंड्रेड. काय भाव झाला दादा? चोवीसशे रुपये Shindwad, two thousand four hundred. Quality बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. गावठीमध्ये का? लालच. ठीक बघले दादा. पंचवीसशे बावन्न रुपये मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, जवळपास पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. वलसर कांदा आहे थोडा. कुठला आहे कांदा? जोपूल चांदवड. ठीक आहे, ताजाच आहे ना कांदा? हा काय गेला कांदा? किती गेला हो काका? पंचवीसशे पंचवीस रुपये, two thousand five hundred twenty five rupees. Medium size मध्ये. कुठला आहे कांदा? शिंदवडचा आहे. काय गेला हो दादा? तेवीसशे तीस ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये, two thousand three hundred thirty rupees average माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? कुंभारी. गेला दादा? हा तीन हजार रुपये. क्वालिटी बघू शकता, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे रेड कलर मध्ये. कुठला आहे दादा? शिंदवडचा. काय झालं मार्केट? ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, ओके. हा काय झालं काका? पंचवीसशे पंधरा मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? हा पालखेडचा. ठीक. किती गेलो माऊल्या? हा सव्वीसशे एक रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये सव्वीसशे एक, two thousand six hundred one rupees. कुठला आहे काका कांदा? कुठला आहे? शिंदवडचा. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं आहे. ठीक. कांदे आहे का अजून संपत आले? ठीक.
काय भाव गेला रे?
काय भाव गेला दादा? सत्तावीसशे एक्क्याऐंशी. कुठला आहे कांदा? शिंद. ठीक आहे, सत्तावीसशे, two thousand seven hundred eighty one rupees. Medium size मध्ये रेड कलर आहे. हा मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव झाला दादा? सव्वीसशे. कुठला आहे कांदा? विटाव्याचा कांदा आहे सव्वीसशे, two thousand six hundred medium size मध्ये. हा वलसर कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, ताजाचे कांदा, क्वालिटी बघू शकता, जवळपास पन्नास प्लस साईज आहे रेड कलर मध्ये. काय झालं माऊल्या? पंचवीस अठ्ठावन्न. कुठला आहे कांदा? वनसगावचा आहे. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं आहे. ठीक आहे. दादा काय गेला वा?
तेवीसशे सत्तर. कुठला आहे कांदा? सिंदवडचा कांदा आहे. तेवीसशे सत्तर, two thousand three hundred seventy rupees. नाही का? काय गेला हो काका? पंचवीसशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा? बहादुरीचा कांदा आहे. Two thousand five hundred fifty one rupees, red colour मध्ये. किती गेला हो काका? सत्तावीसशे पन्नास. कुठला आहे कांदा? शेलुपुरीचा कांदा आहे, सत्तावीसशे पन्नास रुपये. ओके. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं. काय गेला माऊली हा? सत्तावीसशे रुपये. कुठला आहे कांदा? वडाळीचा आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती. ही हा काय गेला मला? तेवीसशे एकवीस. तेवीसशे एकवीस रुपये ॲव्हरेज मग. चोवीसशे एकवीस. ठीक आहे. कुठला आहे कांदा? दरसवाडीचा कांदा. त्याला घेऊन टाक. सव्वीसशे, two thousand six hundred. Quality बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. कुठला आहे कांदा? मोडी. दुसऱ्या तिसऱ्या लाईनीपासून सुरुवात आहे मित्रांनो. क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला हायेस्ट क्वालिटी आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. क्वालिटी बघू शकता, याच्या जवळपास पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. काय बघायला काका आज?
सत्तावीस सहासष्ट.
सत्तावीसशे सहासष्ट. कुठला आहे कांदा?
सरस्वती.
दरसवाडीचं. बियाणं कोणतं आहे दादा?
हे चायना म्हणणे.
डबल पत्ती. ठीक आहे, चालेल चालेल. गोल्टी काय गेली हो काका? ही सोळाशे रुपये जाईल गोल्टी. क्वालिटी बघू शकता. कुठली जागा गोल्टी? चिंचोल्याचे. काय भाव गेली गोल्टी?
पट्टी त्या तिकडे.
तिकडे आहे का दादा? काय गेली आज गुलटी? काय गेली? दोन हजार एक रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये. कुठली दादा गुलटी? कान मंडळाचं. बियाणं कोणतं याचं? डबल पत्ती. गेले माऊली?
सव्वीसशे अकरा.
सव्वीसशे अकरा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, याचे पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. सव्वीसशे अकरा. कुठला आहे कांदा? उर्दूळचा आहे.
पंचवीसशे साठ.
हा पंचवीसशे साठ रुपये जाईल. गरवा आहे का? गरवा आहे का साधा आहे?
नाही नाही, साधाच आहे.
ठीक, पंचवीसशे साठ. कुठला आहे कांदा?
मोडी.
मोडीचा. किती गेला?
एकोणतीस नव्वद.
एकोणतीसशे नव्वद. रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, जवळपास पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा?
विकरणे.
विखरणीचा. काय बघवले दादा ही? पंचवीसशे रुपये जायला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पन्नास प्लस साईज आहे, गुलाबी कलर मध्ये थोडा. कुठला आहे कांदा? वडाळीचा. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं. ठीक. काय गेला माऊल्या? एकवीसशे रुपये. कुठला आहे कांदा? दरसवाडीचा कांदा एकवीसशे. ताजा आहे कांदा. ठीक. हा रेड कलर मध्ये मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला?
सत्तावीस पस्तीस.
सत्तावीसशे पस्तीस. कुठला आहे कांदा? दरसवाडीचाच कांदा आहे, सत्तावीसशे पस्तीस. बियाणं कोणतं आहे दादा? घरगुती बिया.
सव्वीसशे साठ रुपये.
सव्वीसशे साठ. कुठला आहे कांदा? वडाळीचा. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. ठीक. काय गेला गोल्टा? काय गेला? जय हरी. गोल्टी काय गेली? दोन हजार चोपन्न. चांगली गेली गोल्टी. सांगा ना गाव कोणतं? उर्दूळ गाव आहे. बियाणं ठीक आहे, ठीक, चालेल चालेल, धन्यवाद.
जोरात गेला पाहुणे.
हा.
मग.
ठीक. काय गेली गोल्टी दादा? चौदाशे वल्ली का? ठीक. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये क्वालिटी, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. काय भाव झाला?
सत्तावीस एकावन्न.
सत्तावीस एकावन्न. कुठला आहे कांदा? कातरणीचा आहे. ठीक. काय गेले दादा हे? आज चोवीसशे रुपये जायले. ओलसर माल आहे, ताजा माल आहे. कुठला आहे दादा कांदा? कान मंडळाच.
तीन हजार रुपये गेले ना.
तीन हजार झाला का आज? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पंचावन्न प्लस साईज आहे. कातरणी ना? ये याचं नाही का आपलं नारळीचं नाही का?
नाही, साधं आहे.
साधं आहे. ठीक आहे, चालेल चालेल. फुले. ओके, चालेल चालेल. काय भाव झाला दादा? सव्वीसशे वली. क्वालिटी बघू शकता याची, पन्नास प्लस साईज आहे, रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा? वडाळीचा आहे. ठीक. अकराशे रुपये. कुठली खाद?
मंगरुळचे.
ठीक आहे, मंगरुळ, अकराशे रुपये.
मंगरुळचे, मंगरुळचे.
चालेल चालेल. काय मीडियम साईज मध्ये तेवीसशे अक्कावन्न रुपये, two thousand three hundred fifty one rupees. कुठला आहे कांदा? दरसवाडीचा कांदा आहे. ठीक. रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकते याची, जवळपास पंचावन्न पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. काय झाला दादा आज? एकोणतीसशे चौसष्ट. कातरणी, डबल पत्ती घे. नारळी संपले का? ठीक आहे, चालेल चालेल. काय झालं काका आज? तीन हजार एकतीस रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे, तीन हजार एकतीस, पंचावन्न साठ प्लस साईज आहे, रेड कलर मध्ये. मागचा काय भाव गेला होता? ठीक. उन्हाळा कांदा आहे गाडीमध्ये, क्वालिटी बघू शकता कांद्याची, उन्हाळे. काय भाव झाला काका आज? एकवीसशे रुपये. कुठला आहे कांदा आपला? रानवडचा आहे. ठीक आहे, एकवीसशे रुपये झाला. आणि गोल्टी काय गेली उन्हाळ्याची?
आठशे रुपये.
आठशे रुपये गोल्टी. ठीक आहे, आठशे रुपये गोल्टी आणि एकवीसशे रुपये कांदा रानवडचा. उन्हाळा कांदा आहे, पहिलाच ट्रॅक्टर, पहिलीच गाडी. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय झाला भाऊ? सत्तावीसशे तीस रुपये. कुठला कांदा? उर्दूचा कांदा आहे, सत्तावीसशे तीस रुपये मीडियम साईज मध्ये. काय गेला काका? चोवीसशे पन्नास रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे. कुठला आहे कांदा?
दरसवाडी.
दरसवाडीचा कांदा आहे. ठीक. काय गेला काका? पंचेचाळीस पन्नास प्लस साईज याची. काय गेला हा? किती गेला?
कोणता?
हा किती गेला?
सत्तावीस नव्याण्णव.
सत्तावीसशे नाही, अठ्ठावीसशे झाला बा जवळ. गावठी काय गेला हा?
सव्वीस पंचवीस.
सव्वीसशे पंचवीस. कुठला आहे दादा कांदा? वनसगावचा आहे. ठीक आहे, सव्वीसशे पंचवीस रुपये. काय गेला माऊल्या? सव्वीसशे त्रेपन्न रुपये. कुठला आहे कांदा? हिवरखेडा, तालुका चांदवड. ठीक आहे, मीडियम साईज मध्ये सव्वीसशे त्रेपन्न रुपये.
काय भाव झाला? मीडियम साईजमध्ये रेड कलरमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. सव्वीसशे. कुठला आहे कांदा? कुठल्या? गावठी का लालच आहे का? तेवीसशे रुपये मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? वजर. सुपर क्वालिटी मित्रांनो, रेड कलरमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. जवळपास पंचावन्न प्लस साईज आहे रेड कलरमध्ये. कुठला आहे कांदा? कातरणीचा. काय भाव झाला आज? तेहतीसशे ऐंशी. बियाणं कोणतं आहे? नारळी बियाणं आहे. ठीक आहे, तेहतीसशे ऐंशी. क्वालिटी बघू शकता हायेस्ट. ओके, काय झाला माऊल्या? हा सव्वीसशे तीन रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्येच आहे, मीडियम साईज मध्ये थोडासा कांदा. कुठला आहे कांदा?
कातरणी.
कातरणीचाच. नारळी का डबल पत्ते?
नारळी.
ठीक. दादा चोवीसशे पन्नास. कुठला आहे कांदा? शेलूपुरीचा आहे का? गावठी का? हो. ठीक. दादा आज
ए गौरव शेठ, ऐकलं एक रुपये बाईला खर्चासाठी दिलं तुला वाढ. बत्तीसशे एक रुपये.
बत्तीसशे एक. कातरणीचा कांदा आहे, बत्तीसशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
नाव सांग तुझं.
ठीक.
हा, दोन चार एकर डोंगळे सांग.
चला दादा, काय भाव झाला? चोवीसशे नव्याण्णव म्हणजे पंचवीसशे झाला जवळपास. क्वालिटी बघू शकता. गावठीमध्ये का दादा? का आले? कुठला आहे कांदा? तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी मार्केट चालू आहे. आज पण जवळपास एक ते दीड रुपयाने आपल्याला कालच्यापेक्षा डाऊन दिसलं. तेहतीसशे ऐंशी रुपयेपर्यंत हायेस्ट निघाला आणि सरासरी मार्केट चालू आहे मित्रांनो पंचवीसशे रुपयापासून तर सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे रुपयेपर्यंत. गुलटी मित्रांनो जवळपास दोन हजारपर्यंत गुलटीचे बाजारभाव चालू आहे. आणि खादचा खादीचा विचार करता चोपडा जी खाद आहे ती खाद चालू आहे मित्रांनो जवळपास हजार ते अकराशे रुपयेपर्यंत चांगला चोपडा माल जाऊ राहिला पाचशे रुपयापासून. अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारभाव आपल्याला शंभर किलोसाठी एक क्विंटलसाठीचा बाजारभाव निघाला. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.